दोनशे दोनशे चार दोनशे तीनशे चारशे चारशे चार पाचशे पाचशे चार पाचशे चार पाचशे चार पाचशे चार पाचशे एक चार पाचशे एक संतोष तारीख सात हजारीख सात हजार शंभर दोनशे पाचशे सहाशे सातशे आठशे आठ हजार एक दहा हजार एक दहा हजार एक दहा तारीख दहा हजार एक दहा हजार एक दहा तारीख सर्व तारीख चलाव्यान बावीस बावीस एकाव्यान बावीस एक